आपण बघताय एबीपी माझावर मुंबई पुणे फास्ट. राज्यातील आठ महापालिकांच्या प्रभागांची आज आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. नागपूर, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, सोलापूर, अकोला आणि अमरावती या महापालिकांचा यामध्ये समावेश आहे. याआधीच मुंबई महापालिकेचं आरक्षण जाहीर झालंय, ज्यात अनेक दिग्गजांना फटका बसलाय. त्यामुळे आजच्या आठ महानगरातल्या सोडतीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आज जाहीर होणाऱ्या आरक्षणावर दहा ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत हरकती आणि सूचना नोंदवण्यात येणार आहेत. यावर निवडणूक अधिकारी चार नोव्हेंबरपर्यंत सुनावणी घेतील आणि त्यानंतर पंचवीस नोव्हेंबरला या आठही महापालिकांची अंतिम प्रभाग रचना जाहीर केली जाणार आहे. ठाणे महापालिकेत आरक्षण सोडतीवरनं गदारोळ सुरू झालाय. सोडतीआधीच ठाणे महापालिकेच्या निवडणुकांचे वॉर्ड आरक्षण फुटल्याचा आरोप मनसेने केलाय. नव्या वॉर्ड रचना आणि राखीव प्रभागांची माहिती असलेले कागद पालिकेच्या वर्तुळात फिरतायत, तर आरक्षणाची सविस्तर माहिती असणाऱ्या कागदांना महापौरांच्या कार्यालयातनं पाय फुटल्याचा आरोप मनसेने केलाय. हे आरक्षणाचे कागद दाखवून राजकीय पक्ष परस्परात पक्षातल्या लोकांना आपल्याकडे ओढण्याचा आणि फोडण्याचा जोरदार प्रयत्न करत असल्याचा आरोपही मनसेने केलाय. आता बातमी आहे मुंबईतल्या खड्ड्यांवरनं सुरू झालेल्या राजकारणाची. मनसेचे नगरसेवक संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यांच्यावर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. मुंबई महापालिकेच्या अभियंत्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आणि त्यांची अडवणूक केल्याचा दोन्ही नगरसेवकांवर आरोप ठेवण्यात आलाय. त्यामुळे मुंबईतल्या खड्ड्यांवरनं मनसे आणि पालिकेच्या अभियंत्यांमध्ये सुरू असलेला वाद चांगला चिघळणार असं दिसतंय. दरम्यान मुंबईतल्या खड्ड्यांचं खापर फक्त अभियंत्यांवर फोडलं जात असल्यानं पालिकेच्या अभियंत्यांनी राजीनामास्त्र उगारलंय. मुंबईतल्या तब्बल चार हजार दोनशे अभियंत्यांनी पालिका आयुक्त अजय मेहता यांच्याकडे राजीनामे दिले, मात्र आयुक्तांनी हे राजीनामे स्वीकारले नाहीत. निवडणुकांच्या तोंडावर मनसेने बुधवारी पालिकेच्या मुख्य अभियंता संजय दराडे यांना भर रस्त्यात उभं केलं आणि खड्ड्यांना मुख्य अभियंता जबाबदार असल्याची पाटी त्यांच्या हातात दिली होती. त्यानंतर अभियंत्यांनी हा आक्रमक पवित्रा घेतला.
अभियंता रस्त्याचे दराडे साहेब यांच्याबाबत जो दोन नगरसेवक संदीप देशपांडे आणि धुरी यांनी जो प्रकार केलेला आहे तो अत्यंत निंदाजनक आहे. कारण काय, त्यांना रस्त्याच्या पाहणीकरता नेऊन त्यांच्यावर अशी जबरदस्ती करून पाटी गळ्यात ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि आज त्यांची जी मानहानी झालेली आहे त्यामुळे महानगरपालिकेचा समस्त अभियंता वर्ग नाराज आहे. त्या दोन्ही नगरसेवकांना अटक झाली पाहिजे आणि संदीप देशपांडे यांच्याबाबत हा प्रकार तीनदा का चारदा झालेला आहे, तरी त्यांचं नगरसेवक पद पण रद्द झालं पाहिजे अशी मागणी आम्ही आयुक्तांकडे केलेली आहे.
मीरा रोडमध्ये बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कॉल सेंटरवर छापे टाकल्यानंतर आता नवनवीन खुलासे समोर येतात. या बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून जमा होणारी रक्कम हवालाच्या माध्यमातून भारतात पाठवली जायची. या घोटाळ्या प्रकरणी सत्तर आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्यात आले. त्यापैकी मुख्य आरोप नऊ आरोपींना दहा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोनशे पोलिसांच्या फौजफाट्याने सात कॉल सेंटर्सवर छापा टाकला आणि सत्तर जणांना अटक केली होती.
इकडे मीरा रोडमध्ये बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कॉल सेंटरवर अनेक गोष्टी समोर येत आहेत. या बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून जमा होणारी रक्कम हवालाच्या माध्यमातून भारतात पाठवली जायची आणि या माध्यमातून मदत केली जाणार आहे अमेरिकेच्या. या सगळ्या संदर्भात आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत, पण नवी मुंबईतली आता एक बातमी. नवी मुंबईत यापुढे फ्लॅटधारकांना पार्किंग देणं बंधनकारक आहे. मुंबई हायकोर्टाने नवी मुंबई महापालिकेत तसे आदेश दिलेले आहेत. नवी मुंबईत ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस गंभीर होती आहे. यावर उपाय म्हणून कोर्टाने आदेश दिलेले आहेत. नवीन बांधकामांना परवानगी देताना बिल्डरांना प्रत्येक फ्लॅटमागे एक पार्किंग देणं बंधनकारक करा, नाहीतर त्यांच्या बांधकामाची परवानगी देऊच नका, असं कोर्टाने पालिकेला सुनावलं. शनी शिंगणापूर चौथरा प्रवेश आंदोलनामुळे संपूर्ण राज्यात चर्चेत आलेल्या तृप्ती देसाईंवर आता चित्रपट येतोय. ताईगिरी असं चित्रपटाचं नाव आहे. काल पुण्याच्या महालक्ष्मी मंदिरात या चित्रपटाचा मुहूर्त पार पडला. अभिनेत्री किशोरी शहाणे चित्रपटाच्या निर्माते आहेत आणि त्यांचे पती दीपक विज या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत. महिलांना समान वागणुकीचा अधिकार मिळण्यासाठी तृप्ती देसाईंनी जे आंदोलन केलंय त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांच्या व्यक्तिमत्वावर हा चित्रपट साकारण्यात येणार आहे.
मला खूप मोठा आनंद होतोय, कारण महिलांचं कुठल्याही पक्षाशी संबंधित नसलेलं नेतृत्व, कोणीही पाठिंबा न दिलेलं सर्वसामान्य नेतृत्वाला आज चित्रपटाच्या माध्यमातून जी आहे ती ताईगिरी करायला मिळणार आहे. आणि मला वाटतं की ताईगिरी पथक जे आम्ही स्थापन करतोय की याच्यामध्ये महिलांनी अन्याय अत्याचाराच्या विरोधात रस्त्यावर काठ्या घेऊन उतरलं पाहिजे, ते चित्रपटाच्या माध्यमातून तर आम्ही आलो, आम्ही तर आम्ही पथक प्रत्येक ठिकाणी स्थापन करणार आहोत.